ladki bahin योजनेवर सुप्रिया सुळेंनी जोरदार प्रहार करणं सुरू ठेवलं. पडळकर म्हणाले, अजित पवार यांच्याबद्दल सहानुभूती दाखवू नका, असं सुप्रिया सुळे बोलतात. शिंदे यांच्याशी वैर नाही, पण देवेंद्र तुझी खैर नाही, असा संदेश देणारे लोक फक्त फडणवीसांचाच द्वेष का करतात? ladki bahin योजनेवर सुप्रिया सुळेंनी जोरदार प्रहार करणं सुरू ठेवलं. आता सुप्रिया सुळे यांच्या विरोधात गोपीचंद पडळकरांनी थेट मोर्चा उघडलाय. बाप तशी लेक, असं म्हणत गोपीचंद पडळकरांनी सुप्रिया सुळेंना आरसाच दाखवला. sharad pawar हे जातीयवादाचं विद्यापीठ आहे. सुप्रिया सुळे या लहानपणीपासूनच त्यांच्याकडून हे सगळं शिकल्यात, अशी जहरी टीका भाजपचे आमदार गोपिचंद पडळकर यांनी केली आहे. लिंबाच्या झाडापासून गोड फळांची अपेक्षाच करू नका, जसा बाप तशीच लेक, असं म्हणत पडळकरांनी शरद पवारांसह सुप्रिया सुळेंवर सुद्धा जोरदार निशाणा साधला. पडळकर म्हणाले, अजित पवार यांच्याबद्दल सहानुभूती दाखवू नका, असं सुप्रिया सुळे बोलतात. अजित पवार तिकडे ladki bahin योजनेसाठी राज्यभरात फिरत आहे, पण इथं सुप्रिया सुळे त्यांच्यातली किडकी बहीण महाराष्ट्राला दाखवत आहे, असा जोरदार हल्ला पडळकरांनी केला. manoj jarange पाटील, एकनाथ शिंदे आणि sharad pawar हे तिघही maratha आहेत, म्हणून जरांगेंनी शिंदेबद्दल बोलायचं नाही असं सुप्रिया सुळेंनीच कदाचित बोललं असावं, असा आरोप सुद्धा पडळकरांनी केला. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी यात वेळीच हस्तक्षेप करावा, कारण मुख्यमंत्र्यांचं नाव घेऊन महायुतीत संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे, असं पडळकरांनी सांगितलं. शिंदे यांच्याशी वैर नाही, पण देवेंद्र तुझी खैर नाही, असा संदेश देणारे लोक फक्त फडणवीसांचाच द्वेष का करतात, तर ते ब्राह्मण आहेत म्हणून, असं म्हणत पडळकरांनी जातीयवाद्यांना धुतलं. महाराष्ट्राला जातीयतेच्या आगीत झोकणारे sharad pawar पुरोगामी मुखवटा घालून जातीवादाचं विष महाराष्ट्रात पसरवत असल्याची टीका सुद्धा पडळकरांनी केली. फडणवीस यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात असल्याचं पडळकर म्हणाले. पवारांचा एक फॉर्म्युला आहे, पुरोगामीपणाच्या बाता मारायच्या आणि जातीयवादावर चर्चा घडवायचा, असं पडळकर म्हणाले. देवेंद्र फडणवीस तुम्हाला पुरून उरले आहेत, देवेंद्र फडणवीस तुम्हाला कशातच सापडत नाही म्हणून तुम्ही त्यांच्या जातीवर बोलता, असंही गोपिचंद पडळकर म्हणाले.